नमस्कार, मी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. महाराष्ट्र शासन स्तरावर एक निर्णय घेण्यात आला आहे, तो म्हणजे एक आमदार आणि एक रेशनिंग कार्यालय. त्याच अनुषंगाने बदलापूर शहरामधलं जे मुख्य रेशनिंग कार्यालय आहे ते मुरबाड येथे हलवण्यात आले हलवण्यात येणार आहे. नुकतीच संबंधित प्रशासनाने ही माहिती दिली आहे आणि शिवसेना शिंदे गटाने या निर्णयाला जोरदार विरोध केला आहे. नुकतंच शहर प्रमुख वामन म्हात्रे यांनी संबंधित प्रशासनाला याबाबत निवेदन सादर केलं आहे. आपल्यासोबत काही शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित आहेत, त्यांच्याकडून आपण अधिक माहिती जाणून घेणार आहोत. काय सांगाल, निर्णयाला तुम्ही विरोध केला?
जय महाराष्ट्र. आम्हाला अधिकृत सूत्रांकडून असं समजलं आहे की स्थानिक बदलापूरमधील रेशनिंग कार्यालय हे लवकरच मुरबाड तहसील कार्यालय येथे हलवण्यात येणार आहे. बदलापूर आणि मुरबाड येथील अंतर साधारण तीस किलोमीटरचं आहे आणि कोणत्याही प्रकारची शास शासकीय दळणवळण यंत्रणा ही व्यवस्थित कार्यरत नाही आणि जे काही प्रायव्हेट व्हेकल्स वगैरे जाण्या येण्यासाठी आहेत त्या सु त्यांचा सुद्धा वेळेवरती उपलब्धता ही नाही आहे आणि मोठ्या प्रमाणात खर्चिक आहे. त्यामुळे जर बदलापूरच्या रा रहिवाशांना रेशनिंग कार्ड संदर्भात जर कोणत्याही प्रकारचं काम असेल तर त्यांना मुरबाडला जाऊन येणं हे शक्य नाही. आज स्थानिक ठिकाणी असताना सुद्धा जेव्हा रेशनिंग कार्यालयामध्ये आपण कामासाठी जातो, एका कामासाठी किमान तीन चार वेळा माणसाला फेरी मारावीच लागते आणि अशा वेळेस जर का गोरगरिबांना मुरबाडचा प्रवास तीन चार वेळा करावा लागणार असेल तर त्यांची मोठ्या प्रमाणात पिळवणूक होईल. आणि म्हणूनच आमच्या दृष्टिकोनातून हे जे रेशनिंग कार्ड का कार्यालय आहे हे बदलापूरमध्ये राहणं ही काळाची आणि स्थानिकांचीही गरज आहे. त्याच्यामुळे ते कुठल्याही परिस्थितीत इथून कुठेही स्थलांतरित होऊ नये आणि जर तसं करण्याचा कोणी प्रयत्न करणार असेल तर त्यास आम्ही मोठ्या प्रमाणात विरोध करू. त्या विरो साठी मोठ्या प्रमाणात आम्हाला आंदोलन उभे करावे लागले तरीही आम्ही आंदोलनास तयार आहोत.
अर्थात बदलापूर शहराची लोकसंख्या जर आपण बघितली तर चार ते पाच लाखाच्या घरात गेलेली आहे. अशाच या निर्णयामुळे बदलापूर शहराच्या नागरिकांची मोठ्या प्रमाणात फरफट यामुळे होणार आहे. अर्चना सुरुडकर जी आपल्यासोबत असणार आहे. कारण काय होतं त्या त्या ठिकाणी स्थलांतरित करण्याचा अधिकाऱ्यांशी संवाद साधला?
ज्यावेळेला अधिकाऱ्यांशी आपण चर्चा केली होती त्यावेळेला त्यांनी सांगितलं की एक आमदार एक कार्यालय. मग एक आमदार एक कार्यालय जर असेल तर मुरबाडमधल्या नागरिकांना रेशन ऑफिसची गरज आहे, बदलापूरमधल्या नाही आहे का? बदलापूरला तर तिसरी मुंबई म्हणलं जातं आहे. त्यामुळं हे असं जो निर्णय आहे हा निर्णय शासनाने घेतलेला आहे, पण या शासनाच्या निर्णयाला कुठेतरी थांबवण्याचा, रोखण्याचा प्रयत्न हा प्रातिनिधिक स्वरूपात लोकप्रतिनिधींनी घेतला पाहिजे. आणि जर लोकप्रतिनिधींनी याच्यामध्ये कार्यतत्परता दाखवून हे ऑफिस जिथे आहे तिथे जर ठेवलं, याला स्थलांतरित होण्यासाठी रोखलं तर बदलापूरकरांची गैरसोय जी आहे ती एका अर्थाने संपून जाईल. कारण मुरबाड म्हणजे इथून तीस किलोमीटरचा प्रवास, आर्थिक ताण, वेळ, एखाद्या माणसाला पाच मिनिटाचं काम असेल तर त्या पाच मिनिटासाठी एक तासाचा प्रवास आणि तिथं अर्धा तास, शिवाय आर्थिक ताण हा प्रकार जो आहे हा येतोय. त्यामुळे याचा आणि सर्वसामान्य माणसाच्या कुठल्याही कामामध्ये सरकारी कागदपत्र म्हणून उल्लेखनीय उपयोगाचं असणारं कागदपत्र म्हणजे रेशनिंग कार्ड आहे. त्यामुळे या गोष्टीची गरज लक्षात घेऊन स्थानिक लोकप्रतिनिधींनी या गोष्टीचा विचार केला. अर्थात आमच्या वामनदादांनी या गोष्टीला मनावर घेतलं आणि आम्हाला या या माध्यमातून हा या प्रश्नाला वाचा फोडायला सांगितली. तर आता याचा संपूर्ण जो काही परिणाम आहे हा बदलापूरकरांवर होणार आहे. तर आता बदलापूरकरांनी ठरवायचं आहे की आपल्याला सोय करणारा माणूस आपला आहे का आपली गैरसोय करणारा माणूस आपला आहे, हा विचार लक्षात घेऊन पुढे जे काही असेल त्यावेळेला लोकांनी सजगतेने आणि डोळ डोळसपणे आपलं कार्य करायचं आहे. त्यामुळे काय आहे की आता ही जी काही म्हणजे त्यांची निर्णय प्रणाली चालू आहे ही त्यांनी लवकरात लवकर तहकूब करावी, तहकूब म्हणण्यापेक्षा रद्द करावी आणि कार्यालय जिथं आहे तिथं ठेवावं. अन्यथा महिला आघाडी कायम आंदोलनामध्ये, शिवसेनेची महिला आघाडी ही अग्रेसरच आहे. आम्ही आमच्या पद्धतीने आंदोलन छेडू.
एकंदरीत बदलापूरकरांची गैरसोय थांबण्यासाठी हा निर्णय अ, लवकरात लवकर रद्द करावा अशी मागणी अ, महिलांनी केली आहे. आपल्यासोबत सुदामजी घुगे असणार आहेत, अधिक माहिती आपण जाणून घेणार आहोत. काय सांगाल?
अ, खरं तर तुम्ही आता रेशन कार्ड ऑफिसमध्ये जर कधी गेला असाल, म्हणजे तुम्हीच नाही तर बदलापूरमध्ये प्रत्येक नागरिक जेव्हा जातो तर कुठलंही काम करायचं असेल तर त्याला तीन ते चार वेळेस सगळे डॉक्युमेंट्स क्लिअर असताना क्लिअर असताना देखील चकरा मारायला लावता. हा त्यातल्या अधिकाऱ्यांचा अ, म्हणजे द- कामाच्या माध्यमातून आपण बघितलेलं आहे. परंतु हे जर ऑफिस मुरबाडला नेलं तर बदलापूरवासियांनी काय चार चार चकरा मारायच्या का? बदलापूरवासियांनी अ, म्हणजे आपलं अ, हक्काचं राशन ऑफिस इथं बंद करून ते मुरबाडमध्ये शिफ्ट होताना बघायचं ही आमची इच्छा नाही आहे. खरं तर अ, जे प्रतिनिधी आपण अ, निवडून देतो ही त्यांची जबाबदारी आहे की त्यांनी किती मोठ्या मनाने ऑफिस त्या ठिकाणी शिफ्ट करावं की ते इथंच राहून द्यावं. आमची तर इच्छा आहे चार ते पाच लाखाच्या घरामध्ये खरंच बदलापूरची ज्या लोकसंख्या गेलेली आहे आणि त्या लोकांना गरज आहे आपल्या रेशनिंग ऑफिसच्या या शहरामध्ये, तर ते इथेच राहावं. अन्यथा अ, महिला आघाडीच नाही तर संपूर्ण शिवसेना अ, ह्या आंदोलनामध्ये उतरेल आणि आंदोलनाच्या माध्यमातून अ, शिवसेना नेहमी न्याय मिळवून देते. आमची इच्छा आहे की आम्हाला आंदोलन कुठे उतरून देऊ नका, तुमच्या हातामध्ये आहे ते कुठे हलवायचं आणि कुठे अ, न्यायचं, तर ते बदलापूरच्या हक्काचं आहे, ते बदलापूरला राहू द्या अशी त्यांना सर्वांना विनंती करतो. आणि आता सूत्रांच्या माहितीनुसार सांगितलं, एक आमदारांनी एक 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 मा- मतदारसंघ आमदारकीचा आणि एक रेशन ऑफिस, परंतु आपला मतदारसंघ इतका मोठा आहे का त्यामध्ये इथून तीस किलोमीटर कोणी प्रवास करून जाणार नाही.
ही का ही गोष्ट लक्षात घेऊन हे त्वरित रद्द करावं अशी आमची सर्वांची मागणी आहे.
तुमच्या मागणीला यश नाही आलं तर काय इशारा द्याल?
अ, सरळ शिवसैनिक आंदोलन आंदोलन करता आणि त्या आंदोलनाच्या माध्यमातून ते आम्ही अ, आम्हाला न्याय बदलापूर न्याय मिळवूनच देऊ आम्ही शंभर टक्के.
शासनाच्या या निर्णयामुळे बदलापूरकरांना याचा मोठ्या प्रमाणात त्रासाला सामोरं जावं लागणार आहे आणि तोच कुठेतरी त्रास नागरिकांचा थांबवण्यासाठी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी आंदोलनाचा इशारा या ठिकाणी प्रशासनाला दिला आहे. आता प्रशासन यावर काय निर्णय घेतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामन रोनक तडवीसह ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.